नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्न सिरीजची लेक्चर सिरीज पाहत आहोत. एकूण यापूर्वी आपण सत्तावीस लेक्चर अपलोड केलेत, हे अठ्ठावीसवे लेक्चर असेल. जर तुम्हाला सर्व लेक्चर पाहायचे असेल तर अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी तुम्हाला तांत्रिक प्रश्न संच जर बॅच हवे असेल तर तुम्ही फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच जॉईन करू शकता. या बॅचच्या माध्यमातून तुमचं अंगणवाडी मुख्यसेविका योजना, कायदे, त्यानंतर संगणक आणि पोषण अभियान यावर संपूर्ण तयारी तुमची या ठिकाणी या, या कोर्सच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे हा कोर्स बाय करू शकता. हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. या कोर्सचं वैशिष्ट्य आहे की तुम्ही कोणतीही बॅच लावली असेल, कोणतंही बुक रेफर केला असेल तर तुमचा अभ्यास कितपत झालेला आहे, तुम्हाला एकूण किती मार्क्स येत आहेत, एखादी योजना तुम्हाला समजलेली आहे किंवा नाही, त्या योजनेवर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, एखादा कायद्यावर कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, यासाठीही तुम्हाला बॅच घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही हे बॅच परचेस करू शकता. तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास विभागाची स्थापना केव्हा करण्यात आली? महिला व बाल विकास विभागाची स्थापना केव्हा करण्यात आली? कारण का की ही जी भरती असेल तर ती महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत करण्यात येते. तर एकोणीसशे पंच्याऐंशीला महिला व बाल विकास विभागाची स्थापना करण्यात आली. जर राष्ट्रीय म्हणजे केंद्र सरकारचा जर विचार केला म्हणजे केंद्रामध्ये महिला व बाल विकास विभागाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीला करण्यात आली आणि एकोणीसशे त्र्याण्णवला महाराष्ट्रात महिला व बाल विकास विभागाची सेपरेट या ठिकाणी स्थापना करण्यात आली. दोन्ही पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास मंत्रालय म्हणजेच Ministry of Women and Women and Child Development याविषयी तुम्हाला ॲडिशनल माहितीसुद्धा असणं गरजेचं आहे. तर स्थापना केव्हा झाली? तर महिला व बाल विकास विभागाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीला मानव व संसाधन मंत्रालयाचा एक भाग म्हणून करण्यात आली. पण आता याच विभागाला स्वतंत्र दर्जा म्हणजेच मंत्रालयाचा स्वतंत्र दर्जा तीस जानेवारी दोन हजार सहा पासून देण्यात आला. हा सुद्धा एक प्रश्न महत्त्वपूर्ण असेल. तुम्हाला परीक्षेमध्ये डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो की महिला व बाल विकास विभाग विभागाचं डायरेक्ट मंत्रालय कोणत्या तारखेला स्थापन करण्यात आलं, तर त्याची तारीख असेल तीस जून दोन हजार तीस जानेवारी दोन हजार सहा पासून. यापूर्वी जे होतं ते मानव संसाधन विकास मंत्रालयाचा एक तो भाग होता, पण आता तीस जानेवारी दोन हजार सहा पासून स्वतंत्र महिला व बाल विकास मंत्रालय स्थापन करण्यात आले. आता पहिल्या महिला व बाल विकास मंत्री कोण आहेत? तर रेणुका चौधरी हे पहिल्या महिला व बाल विकास मंत्री आहेत. त्यानंतर सध्याच्या महिला व बाल विकास मंत्री कॅबिनेट मंत्री कोण आहेत? तर अन्नपूर्णा देवी. त्यानंतर सध्याच्या महिला व बाल विकास राज्यमंत्री सावित्रीबाई सावित्री ठाकूर. त्यानंतर महिला व बाल विकास मंत्रालयाचे सचिव श्री अनिल मलिक हे सचिव आहेत. हे सर्व पॉईंट तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण असतील. यावर जर तुम्हाला प्रश्न विचारला तर या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. दुसरा प्रश्न आहे, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग N C P C National Child Protection Act किंवा कमिशन, हा ही कमिशन किंवा या कमिशनची स्थापना केव्हा करण्यात आली? तर सहा मार्च दोन हजार आठ, पाच मार्च दोन हजार सात, एकोणीस मार्च दोन हजार एक, एकोणीस मार्च दोन हजार दोन. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो दुसऱ्या नंबरचं पाच मार्च दोन हजार सातला राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजेच नॅशनल चाइल्ड प्रोटेक्शन कमिशन या कमिशनची स्थापना पाच मार्च दोन हजार सातला करण्यात आली. आता त्याच धर्तीवर राज्य बाल हक्क संरक्षण सुद्धा दोन हजार पाचचा कायदा आहे. राज्य बाल हक्क संरक्षण कायदा कधीचा आहे? तर दोन हजार पाचच्या कायद्यानुसार राज्य बाल हक्क संरक्षण या ठिकाणी कमिशनची राज्यामध्ये स्थापना करण्यात आली. तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजेच नॅशनल चाइल्ड प्रोटेक्शन कमिशन या कमिशनची स्थापना पाच मार्च दोन हजार सातला करण्यात आली. कायदा बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच आहे. या कायद्यानुसार या ठिकाणी भारतामध्ये या ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या या ठिकाणी कमिशन स्थापन करण्यात आलं. त्यामध्ये इंग्रजीमध्ये नाव जर विचारलं तर National Commission for Protection and Child Rights अशा प्रकारे N C P C R हे तुम्हाला जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न अशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो की एन सी पी सी आरचं फुल फॉर्म काय आहे, तर National Commission for Protection for Child Rights या याचा हा फुल फॉर्म होतो. त्यानंतर याची रचना कशी असते? आता सर्वात महत्त्वाचं आहे की हे कमिशन आहे म्हणजे आयोग आहे, तर या आयोगाची रचना कशी असेल तर एकूण सात सदस्य ही आयोग आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो की राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या आयोगामध्ये एकूण किती सदस्य असतात, तर एकूण सात सदस्य असतात. यामध्ये एक अध्यक्ष आणि सहा सदस्य अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे एक अध्यक्ष असतील आणि इतर सहा सदस्य असतील अशा प्रकारे या ठिकाणी याची रचना असते. म्हणजे एका सहा आणि डायरेक्ट जर विचार केला तर सात, किंवा जर तुम्हाला सदस्य जर विचारलं फक्त अध्यक्ष सोडून तर या ठिकाणी सहा तुमचं उत्तर बरोबर असेल. तर याचं विद्यमान अध्यक्ष कोण आहेत, तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे विद्यमान अध्यक्ष प्रियंका कांगुनो कानुंगो हे या ठिकाणी अध्यक्ष आहेत. त्यानंतर मंत्रालय कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत हा या ठिकाणी कार्य करते, तर महिला व बाल विकास मंत्रालय म्हणजे Ministry of Women and Child डेव्हलपमेंटच्या अंतर्गत हे काम करते. तर यांचं नेमकं कार्य काय, तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कार्यसुद्धा परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं किंवा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण कायद्याचं जे काही कमिशन आहे तर त्या कमिशनचं खालीलपैकी कोणते कार्य नाही, कोणते कार्य आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचा आहे की जे सर्वात महत्त्वाचं की महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत जे काही महिला संदर्भात आणि बालकासंदर्भात जे काही कायदे असतात तर त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रीय महिला बाल विकास विभागाच्या माध्यमातून केलं जातं. किंवा त्यांची जी काही धोरणं असतील महिला संदर्भाची किंवा बालकासंदर्भाची धोरणं असतील त्यानंतर कार्यक्रम असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल आणि भारताच्या संविधानातील आणि युनायटेड नेशनचे कन्व्हर्जन कन्व्हर्शन्स ऑफ the child राईट्समध्ये नमूद केलेले जे काही महत्त्वपूर्ण दृष्टिकोन असतील, म्हणजेच एकंदरीत पूर्ण जगाच्या दृष्टिकोनातून भारताचा पूर्ण जगाच्या दृष्टिकोनातून महिला संदर्भातचे कायदे असतील, महिलांचे हक्क असतील, बालकांचे कायदे असतील, बालकांचे हक्क असतील, यांचं प्रोटेक्शन करण्याचं काम राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण कायद्याच्या माध्यमातून किंवा कमिशनच्या माध्यमातून केलं जातं. आणि बालकांची व्याख्या म्हणजे या कायद्याच्या नुसार बालकाची व्याख्या कोणती आहे तर शून्य ते अठरा वर्ष वयोगटाखालील जे बालक म्हणजे जे बालक असतील तर त्यांना बालक या कायद्याच्या आधा आधारे या ठिकाणी बोललं जातं. म्हणजे तुम्हाला जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर बालकाची व्याख्या कशा प्रकारे आहे तर शून्य ते अठरा वर्षापर्यंतचे जे मुलं असतात तर त्यांना बालक या संबोधनाने या ठिकाणी ओळखलं जातं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, राज्य महिला आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? राज्य महिला आयोगाची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव, सत्तावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणतीस जानेवारी एकोणीसशे नव्वद, दहा जानेवारी एकोणीसशे पाच. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवला राज्य महिला आयोगाची स्थापना महाराष्ट्रामध्ये करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोगाची स्थापना एकोणीसशे त्र्याण्णवला करण्यात आली. तारीख लक्षात ठेवा, पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव. तर अधिनियम काय, कोणता कायदा आहे, तर कोणत्या कायद्याच्या अंतर्गत राज्य महिला आयोगाची स्थापना करण्यात आली तर एकोणीसशे त्र्याण्णवचा जो कायदा होता तर त्या कायद्याच्या आधारे राज्य महिला आयोगाची स्थापना महाराष्ट्रामध्ये करण्यात आली. तर स्वरूप काय, म्हणजे हे जे मंडळ असेल किंवा राज्य महिला आयोग आहे तर हे आयोग जे आहे ते वैधानिक मंडळ आहे, वैधानिक मंडळ आहे. आणि या मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे काही महिला असतील तर त्या महिलावर जे काही अत्याचार झाला असेल किंवा त्यांचा जर अन्याय झाला असं जर वाटत असेल तर त्यांच्याकडे जर राज्य महिला आयोग त्या ठिकाणी त्या व्यक्तीला किंवा त्या महिलेला न्याय देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोग करते. तर या आयोगाची रचना किती असते, आयोगाची रचना कशी आहे तर सहा अशासकीय सदस्य असतात, म्हणजे शासकीय कर्मचारी नसलेले एकूण असे सहा सदस्य असतात. त्यामध्ये सर्वात एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की तो म्हणजे पोलीस महासंचालक हे जे पदसिद्ध सदस्य या राज्य महिला आयोगाचे असतील. त्यानंतर सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर श्रीमती रुपाली चाकणकर हे राज्य महिला आयोगाचे सध्या अध्यक्ष आहेत. हे सर्व पॉईंट जे आहेत ते सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व मोस्ट I am P प्रश्न संच आपण या ठिकाणी लेक्चरची सुरुवात केली. यापूर्वीचे सर्व लेक्चर जर तुम्ही पाहिले नसेल तर ते सर्व लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला एखाद्या कायद्याचा अभ्यास करत असताना, एखाद्या योजनेचा अभ्यास करत असताना, संगणकाचा अभ्यास करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी पोषण अभियानामध्ये नेमकं काय करणं गरजेचं आहे हे सर्व लेक्चर ज्यावेळेस तुम्ही पाहाल तर त्यावेळेस तुम्हाला एक आढावा येईल की एखाद्या वेळेस तुम्हाला म्हणजे तुमची ऐंशी मार्काची या ठिकाणी तुमच्या माइंडमध्ये एक फ्रेम तयार होईल की आपल्याला ऐंशी मार्कासाठी हे ह्या गोष्टी किंवा या सर्व पॉईंट किंवा हे सर्व प्रकरणं करणं गरजेचं आहे, हे सर्व कायदे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांना विनंती आहे की सर्वांनी प्लेलिस्टमधले प्रत्येक लेक्चर एक दोन तीन अशा सिरियलनुसार पहा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अभ्यास होईल आणि परीक्षेमध्ये चांगले मार्क्स होतील. आणि जर तुम्हाला अधिकचा सराव करायचा असेल, पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील तर तुम्ही आपला तांत्रिक प्रश्नसंच बॅचसुद्धा घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा किंवा डायरेक्टली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन केलेला एक मेसेज असेल त्यावर तुम्ही क्लिक करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला कोर्स दिसेल, त्यावर तुम्ही क्लो कोर्सवर क्लिक करून कोर्स तुम्ही बाय करून त्या ठिकाणी कंटेंटवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला लेक्चर पण असतील, त्या ठिकाणी मराठी इंग्रजीचा कोर्स असेल, त्यानंतर तुमचे प्रश्न असेल, तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिससुद्धा करता येईल, म्हणजे परीक्षेमध्ये तुमचे प्रश्न चुकणार नाहीत. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी पहा, राष्ट्रीय महिला आयोगमध्ये एकूण किती सदस्य असतात? तर राष्ट्रीय महिला आयोगमध्ये एकूण पाच सदस्य असतात. किती सदस्य असतात? तर एकूण पाच सदस्यांनी या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोग या ठिकाणी बनते. त्यामध्ये जर विचार केला तर एकूण सहा सदस्य असतात, एक अध्यक्ष आणि पाच सदस्य. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा, राष्ट्रीय महिला आयोगामध्ये एकूण पाच सदस्य, एक अध्यक्ष. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णवला करण्यात आली. कायदा आहे एकोणीसशे नव्वदचा, एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार या ठिकाणी ही स्थापना करण्यात आली. कार्यकाळ किती असेल, म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाचा जो कार्यकाळ असतो तो कार्यकाळ किती असतो वर्षाचा असतो, तर तीन वर्षासाठी त्या ठिकाणी कार्यकाळ असतो. आणि सर्वात महत्त्वाचं, राष्ट्रीय महिला आयोगाचं जे काही अध्यक्षाची नेमणूक असेल, सदस्याची जी काही नेमणूक असेल तर ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते. हे सर्व पॉईंट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता सध्याचे जे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत विजया रहाटकर, हे राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आपण महत्त्वपूर्ण जे काही आयोग आहे तर त्या आयोगावरची या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर कधी लागू झाला? वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोण एका एकोणीसशे एकाहत्तर एप्रिल एकोणीसशे बहात्तरमध्ये हा लागू झाला. जरी हा कायदा एकोणीसशे एकाहत्तरचा असला तरी हा कायदा एकोणीसशे बहात्तरला लागू झाला. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न काय विचारला आहे तर लागू केव्हा झाला, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारतो त्यावर सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस पाहिजे. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जर प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स येतील. त्यानंतर या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अनुसार कोणत्या परिस्थितीत गर्भपात करता येतो? कोणत्या परिस्थितीमध्ये गर्भपात करता येतो? तर यामध्ये पहा, स्त्रियांच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी जर धोका असेल तर गर्भपात करता येतो. हा पॉईंट महत्त्वपूर्ण आहे. यावर आपण एक डिटेल्समध्ये सुद्धा लेक्चर घेतलं आहे, ते तुम्ही लेक्चर पहा. जोपर्यंत तुम्ही लेक्चर पाहत नाही तोपर्यंत तुम्हाला कायदे अवघड जातील, त्यानंतर योजना अवघड जातील, संगणकाचा काही भाग समजणार नाही, पोषण अभियानमध्ये नेमकं काय करायचं ते तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्व लेक्चर पहा. आता यामध्ये अशी जर एखादी कंडिशन असेल तर गर्भपात करता येतो या कायद्यानुसार. त्यानंतर स्त्रींच्या स्त्रियांचं जे मूल विकलांग निर्मितीस कारण असेल, म्हणजे एखादा बाळ असेल ते जर बाळ जर या ठिकाणी विकलांग पद्धतीने जर जन्माला येत असेल तर त्यावेळी सुद्धा या ठिकाणी वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या अंतर्गत त्या स्त्रियांचा गर्भपात करता येतो. त्यानंतर तिच्या जीविताला जर धोका असेल तरी गर्भपात करता येतो आणि बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्या असला तरी गर्भपात करता येतो. म्हणजे हे चारही पॉईंट या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी महत्त्वपूर्ण असतील आणि I am P असेल. हे सर्व तुम्ही पॉईंट लक्षात ठेवा आणि पाठ करा. आता पर्यायी उत्तर दिलेत अ ब, त्यानंतर अ ब क आणि अ ब ड, म्हणजे वरील सर्व, याचा वरील सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर असतील. हे जे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न पी वाय क्यू आहेत, म्हणजे यापूर्वी परीक्षेमध्ये कोणत्या ना कोणत्या विचारलेले आहेत, त्यामुळे हे तुम्ही आपण रिपीट करत आहोत. तर त्यामध्ये एक मिनिट पहा, सातवा प्रश्न, वैद्यकीय गर्भपात एकोणीसशे एकाहत्तर अनुसार खालील कोणत्या परिस्थितीमध्ये गर्भपात करण्याची परवानगी आहे? विवाहितेचा घटस्फोट झाल्यास परवानगी आहे का? नाही. त्यानंतर बलात्कारामुळे गर्भधारणा झाल्यास आहे. वेळ वेडसर मातेस गर्भधारणा झाल्यास आहे. त्यानंतर कुटुंब नियोजनाची साधने जर अपयशी अपयशी ठरल्यास तरी आहे. म्हणजेच या ठिकाणी फक्त कोणत्या परिस्थितीमध्ये गर्भ गर्भपात करण्याची परवानगी आहे, तर या तिन्ही परिस्थितीमध्ये गर्भपात करण्याची परवानगी आहे. फक्त पहिला जो पॉईंट आहे विध विवाह विवाहितेचा घटस्फोट झाला असेल तर या ठिकाणी अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये या ठिकाणी गर्भपात करण्यासाठी नाही. त्यामुळे याचं योग्य उत्तर असेल चार नंबरचं, म्हणजे ब आणि ब क ड हे बरोबर आहेत. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या बारा आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा गर्भपात करण्यासाठी किमान किती डॉक्टराचा सल्ला घेणे आवश्यक आहे? एकोणीसशे एकाहत्तरचा जो गर्भपात अधिनियम कायदा आहे, हा जर कायदा जर तुम्ही डी टी एसमध्ये अभ्यासला असेल, लेक्चर जर आपलं पाहिलं असेल तर याचं तो उत्तर तुम्हाला ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर बारा आठवड्यापेक्षा जर गर्भपात दिवसाचा जर असेल तर किती डॉक्टरच्या सल्ल्याने या ठिकाणी गर्भपात करणं गरजेचं आहे? तर दोन डॉक्टरच्या सल्ल्याने या ठिकाणी गर्भपात करता येऊ शकतो. त्यानंतर नववा प्रश्न आहे, गर्भपात प्रक्रियेनंतर टिंबटिंब आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये किती आठवडे जर झाले तर त्या परिस्थितीमध्ये गर्भपात करता येत नाही, तर चोवीस आठवड्यानंतर गर्भपात करता येत नाही. म्हणजे दुसऱ्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न या ठिकाणी पहा, खालील विधाने पहा. आता या विधानाचं तुम्हाला या ठिकाणी बरोबर आहे का, ब बरोबर आहे का, हे या ठिकाणी तुम्हाला पर्याय उत्तर दिले त्या ठिकाणी तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहा, कोणत्याही स्त्रीला गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या किंवा अठरा वर्षाच्या वरील वयात फक्त पालकाच्या सहमतीने गर्भपात करता येतो. खाली विधाने पहा, अ बरोबर आहे, कोणत्याही स्त्रीला गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही. त्यानंतर ब बरोबर आहे, अ ब अ आणि ब बरोबर आहे, फक्त अ चूक. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो तीन नंबरचं म्हणजेच या ठिकाणी पहा अ आणि ब बरोबर आहे. म्हणजे याही परिस्थितीमध्ये म्हणजे एखाद्या स्त्रीचा गर्भपात करायचा असेल तर तिच्या परवानगीने गर्भपात करता येतो आणि अठरा वर्षा जर कमी वयाची एखादी स्त्री असेल जर तिचा गर्भपात करायचा असेल किंवा अठरा वर्षावरील जर गर्भपात करायचा असेल तर पालकाची या ठिकाणी सहमती असणं गरजेचं आहे. त्यानंतर अकरावा प्रश्न या ठिकाणी पहा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत याबाबत विचार करा. हा कायदा एप्रिल एकोणीसशे बहात्तरला लागू करण्यात आला. हा कायदा बरोबर आहे. आपण पहिलाच प्रश्न या ठिकाणी डिस्कस केला होता ज्यावेळेस आपण वैद्यकीय गर्भपात या ठिकाणी कायदा पाहत होतो, तर त्यामध्ये पहिलाच प्रश्न आहे की एप्रिल एकोणीसशे बहात्तरला लागू झाला, हा विचार किंवा हे विधान बरोबर आहे. या कायद्यात एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार दोनमध्ये सुधारणा करण्यात आली. हा सुद्धा पॉईंट महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही जर लेक्चर पाहिला असेल तर तुम्हाला या ठिकाणी उत्तर लक्षात येईल. म्हणजेच तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजे दोन्ही विधाने या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा बारावा प्रश्न, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर बद्दल अयोग्य विधान ओळखा. अयोग्य विधान म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे. तर यामध्ये पहा बारा ते चोवीस आठवड्याचा गर्भपात करायचा असेल तर दोन डॉक्टरांची सहमती आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यानंतर एकाच नोंदणीकृत डॉक्टर गर्भपात करू शकतो, एकच नोंदणीकृत डॉक्टर गर्भपात करू शकतो, बरोबर आहे. त्यानंतर बारा आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यास एक डॉक्टरची सहमती लागते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर अठरा वर्षाखालील महिलांना गर्भपात करण्यासाठी तिची सहमती लागते. तर अठरा वर्षाखालील महिलांची जर गर्भपात करायची तर तिची सहमती नाही तर तिच्या पालकाची सहमती लागते. त्यामुळे हे सुद्धा या ठिकाणी विधान चुकीचं आहे. म्हणजे आपलं पर्याय जो असेल तो या ठिकाणी चार नंबरचा आपलं उत्तर होईल आणि हा पर्याय चुकीचा आहे. बाकीचे सर्व पॉईंट या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतर तेरावा प्रश्न पहा, वैद्यकीय गर्भपात अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर अनुसार खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत गर्भपात करता येतो? बलात्कार असेल तर गर्भपात करता येतो, बरोबर आहे. त्यानंतर स्त्री पुरुषाने वापरलेले कुटुंब नियोजनाचे साधन जर अपयशी ठरले असेल तरी गर्भपात करता येतो. जर मूल विकलांग जर जन्मात येत असेल तरी गर्भपात करता येतो. म्हणजे हे तिन्ही पॉईंट याकडे बरोबर आहेत. हे सर्व प्रश्न यापूर्वी टी सी एसनं एम पी एस सीनं विचारले आहे, त्यामुळे हे आपण या ठिकाणी रिपीट रिपीट घेतलेले आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न या ठिकाणी, चौदावा प्रश्न या ठिकाणी पहा, खालील विधाने पहा. कोणत्याही स्त्रीचा गर्भपात तिच्या सहमतीशिवाय करता येत नाही. नियमावलीतील नियमावलीतील म्हणजेच कायद्यातील परिभाषित केलेल्या डॉक्टरशिवाय गर्भपात केला तर त्या कायद्याविरोधी ठरतो. हे बरोबर सुद्धा बरोबर आहे. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल या ठिकाणी मित्रांनो तीन नंबरचं, कोणत्याही स्त्रीचा जर एखादा गर्भपात करायचा असेल तर तिच्या सहमतीने गर्भपात करता येऊ शकतो, तिची सहमती असणं गरजेचं आहे. आणि जर कायद्यातील म्हणजे वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्याच्या तरतुदीनुसार जे काही डॉक्टर सांगितले म्हणजे एक डॉक्टर दोन डॉक्टरच्या सहमतीने गर्भपात करावा अशा प्रकारची जर तरतूद असेल, जर तसे जर नाही जर केलं तर नियमाविरुद्ध जर या ठिकाणी जर एखादा गर्भपात झाला असेल तर या ठिकाणी कायदा विरुद्ध ठरू शकतो. हे सुद्धा विधान बरोबर आहे. म्हणजे अ आणि ब हे विधान बरोबर आहे. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण सर्व प्रश्न आपण कव्हर केलेत. या बाहेरचे प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये येणार नाही, त्यामुळे तुम्ही परत परत लेक्चर पहा.
जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी जर हवा असेल, जर तुम्हाला जर पुस्तक हवं असेल ऐंशी गुणासाठी तर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक घेऊ शकता. महाराष्ट्रातील कोणत्याही बुकस्टॉलवर तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. जर तुम्हाला तांत्रिक प्रश्नसंच आपली बॅच जॉईन करायची असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मॅसेज करू शकता. त्या ठिकाणी तुमची परिपूर्ण तयारी होईल, तुमचा अभ्यास किती झालेला आहे ते तुम्हाला चेक करता येणार आहे आणि किती मार्क्स येत आहे ते सुद्धा तुम्हाला चेक करता येईल. त्यामुळे तुम्ही हे कोर्स बाय करू शकता. असेच लेक्चर पाहण्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जाता जाता एक सुद्धा लाईक करा. धन्यवाद. Thank you.